समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी खंडोबाची वाडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथे गोदरेज पशु आहार कंपनीच्या वतीने गाभणकाळ व्यवस्थापन या जनजागृती उपक्रमांतर्गत गाभण गायींसाठी गौ मातृत्व गौरव सोहळा म्हणजेच पारंपरिक डोहाळे जेवण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचा उद्देश शेतकऱ्यांना गाभण गायींच्या योग्य काळजी, पोषण आणि आरोग्य व्यवस्थापनाचे महत्त्व समजावून देणे हा होता. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि गाभण गायींच्या पूजनाने झाली. गावातील महिलांनी मंगलगाणी म्हणत गायींचे ओवाळून स्वागत केले. पारंपरिक पोशाखात सजलेल्या महिलांनी ओटी भरून, साडी चोळी नेसून, फुलांच्या माळा घालून आणि डोहाळे जेवणासाठी लागणारे पदार्थ व संतुलित पशुखाद्य ठेवून गाभण गायींचे डोहाळे साजरे केले. या कार्यक्रमास गोदरेज पशु आहारचे विक्री व्यवस्थापक डॉक्टर मिलिंद शिंदे, पोषण विभाग प्रमुख डॉक्टर मयुरी धुमाळ, जाहिरात प्रमुख सुनीता मुंडे, वरिष्ठ अधिकारी सुनील लाड, विभागीय अधिकारी निलेश पाटील, रणजित देसाई तसेच जानकी ट्रेडर्सचे प्रमुख राजेंद्र पोद्दार, रोहित पोद्दार आणि रितेश कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांचे खंडोबाची वाडी ग्रामस्थांच्या वतीने पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी तज्ज्ञांनी गाभणकाळ व्यवस्थापन विषयावर मार्गदर्शन करताना सांगितले की गाभण गायींना योग्य वेळी संतुलित पोषण दिल्यास वासरू निरोगी जन्माला येते आणि दुधाचे प्रमाण तसेच गुणवत्ता वाढते. त्यांनी गाभण गायींना आवश्यक खनिज मिश्रण, जीवनसत्वे, प्रथिनयुक्त आहार व प्रसूतीपूर्व व पश्चात घ्यावयाची काळजी तसेच हिप्परफीड, ट्रान्झीफीड या गोदरेजच्या पशुखाद्याविषयी सविस्तर माहिती दिली. शेतकऱ्यांना गाभण गायींसाठी संतुलित आहार या विषयावर माहिती पत्रकाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणजे गाभण गायींसाठी ठेवलेला गौ मातृत्व गौरव सोहळा म्हणजेच गायीचे डोहाळे जेवण. यावेळी महिलांनी पारंपरिक पद्धतीने पूजन करून गायी माता धन्य हो अशी प्रार्थना केली. या कार्यक्रमाचे आयोजन गोदरेज पशु आहार कंपनीच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी बबन आत्माराम सावंत यांच्या गायीचे डोहाळे जेवण पारंपरिक पद्धतीने साजरे करण्यात आले. यावेळी या डोहाळे जेवणासाठी उपस्थित महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उपस्थित महिलांना गोदरेज पशु आहारच्या वतीने आकर्षक अशी भेटवस्तू देण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी गोदरेज पशु आहारतर्फे आरोग्यदायी माता, उत्पादनक्षम पशुधन ही संकल्पना मांडण्यात आली. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांमध्ये वैज्ञानिक पशुपालनाविषयी जागरूकता निर्माण झाली असून ग्रामस्थांनी या अभिनव उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वरिष्ठ अधिकारी सुनील लाड यांनी केले, तर आभार सुनीता मुंडे यांनी मानले. यावेळी खंडेश्वरी सहकारी पाणीपुरवठा संस्था नंबर 2चे चेअरमन लालासू सावंत, बाळासाहेब सावंत, बाळासाहेब खोत, मोहन खोत, उत्तम जाधव, प्रकाश बाबर, विश्रांती सावंत, उज्ज्वला सावंत, सविता सावंत, सुचिता जाधव, उज्ज्वला शिंदे, वासंती सावंत यांच्यासह खंडोबाची वाडी येथील महिला व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या गावामध्ये प्रथमच गाईचं डोळं जेवण करण्याचा कार्यक्रम केला. कार्यक्रम एवढा छान झाला, कारण पहिल्यांदाच होता. महिला सगळ्या सहभागी झाल्या. सर्व महिलांना समजलं की गाईचं डोळं जेवण केलं आणि गाईच्या का डोळं जेवण करायचं असतंय, कारण सातव्या महिन्यात ज्यावेळेला तिला पौष्टिक आहारची ज्यावेळेला गरज असत्या त्यावेळेला तिला ते आपण आहार दिला पाहिजे आहे. त्यामुळं तिचं बाळ पण व्यवस्थित होईल, तिची पण प्रकृती चांगली होईल. आणि ह्यासाठी आम्हाला गोदरेज कंपनीकडनं की बाबा आम्हाला सहभाग करायला किंवा मदत करायला किंवा ह्या आहार घातल्यावर तुम्हाला काय परिणाम, फायदे तोटे काय होतात हे सर्व माहिती सांगितली. ती माहिती सर्व महिलांनी ऐकली, सर्वांना छान वाटलं. पहिल्यांदाच असा कार्यक्रम झाला. इथून पुढं आम्ही सर्व महिला गोदरेज कंपनीचं पण खाद्य घेऊ आणि कुठल्या महिन्यात किती खाद्य घालायचं, कसं घालायचं हे सगळ्या आम्हाला प्रशिक्षण दिल्यासारखं दिलं आणि त्यामुळे आम्हाला सगळी माहिती मिळाली. आणि इथून पुढं आम्ही असंच करत जाईल. इथून पुढं असंच आम्ही आणखी थोडं जास्त जनावरांचं सुधारणा करू, जास्त एक दोन गाई घेऊ आणि आम्ही ह्याच्यातनं सुधारणा करून अशीच प्रगती करू. धन्यवाद.
मातेचं डोहाळे जेवण केलं. डोहाळे जेवण आमच्या गावात पहिल्यांदाच झालं. डोहाळे जेवण म्हणजे ते गाईचा मान सन्मान म्हणून आम्ही तो हे केला. डोहाळे जेवण इतकं छान झालं की त्यात ओटी भरणं, फळं, सगळं साहित्य आम्ही त्यात ॲड करून जसं स्त्रीचं करते तसं आम्ही साडी वगैरे नेसवून तिचं डोहाळे जेवण केलं. डोहाळे जेवण का करते तर एक गोमातेची सेवा, जशी आईवडिलांची सेवा करतो तशी गोमातेची सेवा करायची असते, म्हणून आम्ही गाईचं डोहाळ जेवण केलं. गाई आम्हाला आईवडिलांपेक्षा काही वेगळी नाही, आईवडिलांसारखीच वाटते. का तर ती शास्त्रीय आध्यात्मिक दृष्टिकोनातून गाईचं महत्त्व जास्त असल्यामुळं आम्ही गाईचं डोहाळ जेवण साजरं केलं. आध्यात्मिक दृष्टीनं बोलताना गोमातेचे अनेक फायदे की जवळजवळ वास्तुशास्त्राप्रमाणे म्हटलं तर छोट्या छोट्या प्रॉब्लेमवर गोमातेची सेवा देतात. ही सेवा म्हणजे भरपूर फायदेशीर आहे, म्हणून गोदरेज कंपनीने आम्हाला त्यांच्या खाद्याची माहिती देऊन आम्हाला त्या गोमातेची सेवा करायला मदत केली.
उज्ज्वला बबन सावंत. गाईचं हे घेतलं सा,
डोळजेवण.
गाईचं डोळे जेवण घेतलं सा. त्याच्यातून आम्हाला खाद्य कसं वापरायचं काय ही माहिती सांगितली सा. आणि त्यातनं आम्ही गोदरेज कंपनीचं खाद्य वापरू आणि दुधाचंही उत्पन्न वाढेल.
नमस्कार. आज खंडोबाच्या वाडी येथे गौमातेचा मातृत्व गौरव सोहळा गोदरेज कंपनी आपल्या गावातील दूध संस्था सावंतसाहेब, आमचे जानकी ट्रेडर्सचे आदरणीय पोद्दार साहेब आणि गोदरेज कंपनीचा सर्व स्टाफ, तसेच या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन पर ज्यांनी कार्यक्रम घेतला ते आदरणीय डॉक्टर मयुरी धुमाळ मॅडम आणि आमच्या सुनीता मॅडम यांच्या माध्यमातून हा गौरव जो सोहळा, मातृत्व गौरव सोहळा जो इथं संपन्न झाला, अतिशय चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम सर्व माता भगिनींच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झालेला आहे. याचा मागचा दृष्टिकोन असा आहे, आपल्याला सर्वांना माहीत असेल, भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. जवळजवळ 70% भारतातील नागरिक जे आहेत हे कृषीशी निगडीत आहेत आणि त्याला जोडधंदा किंबहुना मी असं म्हणेन मुख्य व्यवसाय म्हणून आता दूध व्यवसायाकडं आपली लोकं वळायला लागलेली आहेत. आणि ह्या याच्यातले बारकावे जाणून घेण्यासाठी आजचा हा कार्यक्रमाचं हे नियोजन केलं गेलेलं आहे. आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वांना माहीत असेल, ज्ञात असेल की ह्या दूध व्यवसायातलं जवळजवळ 60%पेक्षा जास्त किंबहुना जास्त हा जो दूध व्यवसाय आहे ह्यामधली सर्व कामे जी आहेत ह्या महिला करतात आणि त्यांची जनजागृती व्हावी किंवा त्यांना ह्या व्यवसायातली बारीक सारीक गोष्टी त्यांना कळाव्यात ह्या अनुषंगानं हा गौमातेचा गौरव सोहळा आपण इथं घेतलेला होता. त्यासाठी सर्व माता भगिनी उपस्थित राहिल्यात. आणि आपल्याला गोदरेज कंपनीबद्दल माहीत असेल, गोदरेज कंपनी जे आहे सर्वात सर्वात पहिलं प्रथम पशुखाद्य निर्माण करायचं काम हे गोदरेज कंपनीने केलं. 1971 सालापासून याची सुरुवात झालेली आहे आणि त्यावेळेस सुरुवात झालेली आज उच्च प्रतीचं खाद्य म्हणजे धनलक्ष्मी असं खाद्य गोदरेज कंपनीनं बाजारात आणलेलं आहे. जास्तीत जास्त दूध उत्पादन जनावरांना देण्यासाठी, जास्त दूध उत्पादन देत असताना त्या दुधाची गुणवत्ता सुधारण्यासाठी त्याबरोबर त्या गायीनं व्यवस्थित आरोग्य चांगलं ठेवत असताना वर्षाला एक वेत होण्यासाठी धनलक्ष्मीचा वापर सर्व शेतकऱ्यांनी आपल्या गोट्यात करावा. तसेच ह्या बरोबरीनं जे जन्मलेली चांगल्या जातीवंत कालवड जी आहे ही लवकरात लवकर हातावरती येण्यासाठी वेगवेगळ्या कालवडींच्या जे काही स्टेजेसमधलं खाद्य आहे, जसं काफ स्टार्टर आहे, ग्रोवर आहे किंवा हिफर खाद्य आहे, ते जर दिलं तर निश्चित शेतकऱ्याला कमी खर्चात गोट्यात आपल्या चांगली गाई उत्पन्न करता येऊ शकते. आणि जसं गोदरेजनं आपल्या आपलं जे ध्येय आहे, गोदरेज कंपनीचं उद्दिष्ट आहे की शेतकऱ्याचे आर्थिक उत्पन्न हे वाढलं पाहिजे. जर शेतकऱ्यानं चांगल्या दृष्टिकोनातनं जर किंबहुना व्यावसायिक दृष्टिकोन जर ह्या दूध व्यवसायात ठेवला तर चांगल्या पद्धतीनं हे दूध व्यवसाय करतील आणि अजूनही आपल्या भारताची दूध व्यवसायातली भरभराटी झाल्याशिवाय राहणार नाही. हे सर्व दिवाळीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो आणि ह्या माता भगिनी एवढ्या संख्येनं उपस्थित राहिल्या त्यांचाही धन्यवाद मानतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.